आपण छान अशी कटला मच्छी बनवणार आहोत. पाहू शकता किती मोठा कटला आहे. तर आज आपण कटला बनवणार आहोत. तर आपण कटिंग करणार आहोत. तर आपली मच्छी सगळी कापून झालेली आहे, पाहू शकताय किती छान तुकडे आहेत मोठ्या मोठ्या. तर आपण ही आता स्वच्छ धुवून घेऊ आणि बनवून घेऊ. हाय, तर चला आपली मच्छी स्वच्छ धुवून झालेली आहे, पाहू शकताय खूप छान स्वच्छ खोलं काढून धुतलेली आहे मी. तर आपण आता त्याचा रस्सा बनवणार आहोत आणि फ्राय सुद्धा करणार आहोत. तर आपण आता साईडला करून घेऊया. तर छान रस्स्यामध्ये खूपच छान होतं, डोका खायला मज्जा येते खूप. कोणाकोणाला आवडतो डोका त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर आपण मसाले घालून घेऊया. तर मी हे डोके आणि शेपूट घेतलेली आहे छान अशा झणझणीत कालवणासाठी. आणि इकडे आपल्या छान अशा मोठ्या तुकड्या घेतलेल्या आहेत फ्राय करायला. तर आता आपण छान असं मसाला मीठ लावून घेऊ व्यवस्थित. ही आहे हल्दी पावडर. तर मसाला आता नवीन तिखटच आहे खूप, तर आपल्याला जसं पाहिजे तसं घ्यायचं. मच्छी तर आपली झणझणीत व्हायला हवी. आणि हे आहे गरम मसाला. तर हा आहे आपला मीठ. तर छान असं लावून घेते मी. आणि इकडे आपण घेणार आहोत थोडंसं पाणी. तर आपल्याला छान अशा तुकड्या मॅरिनेट करण्यासाठी आपण हा जो मसाला घेतलेला आहे त्याच्यात आपण मिक्स करून पाणी घेणार आहोत थोडासा. तेल घालून घेऊया आपण. तर मी लसूण ठेचून घेतलेला आहे, चिलटासोबतच घेतलेला आहे. तर मी असंच घेते, सालं काढत नाहीये मच्छीला आणि कधी कधी भाजीला सुद्धा. तर सालासकट खूपच छान चव येते. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर आपण आता फोडणी घालूया.
A few minutes later.
आतमध्ये मुरतो छान.
तर आपण थोडंसं अगल घालणार आहोत त्याच्यामध्ये, थोडंसं, कारण मी कैरीसुद्धा घालणार आहे. तर आपण हे थोडंसं घातलेलं आहे अगल. आणि आता आपल्याला कड घ्यायचा आहे. तर आपण जे मॅरिनेट करायला ठेवलेला आहे मसाला, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी थोडं अगल घालणार आहे. तर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो थोडासा. आणि मी छान अशी कैरी काढून आणलेली आहे, ताजी ताजी घरच्या झाडावरची कैरी ही घालणार आहे. तर बघ पाहू शकता मी धुतलेली नाही आहे, जस्ट काढून आणलेले चीकसुद्धा दिसते. तर घरी झाड असल्यामुळे खूप छान मजा असते. ताजं ताजं काढा, ताजं ताजं बनवा, खूप छान. तर मी धुवून घेते स्वच्छ. तर आंबट पाहिजेच काही ना काही, कोकम म्हणा, आंबोशी म्हणा. तर मी आंबोशीसुद्धा बनवलेली आहे, सुकायला ठेवलेली आहे. खूप छान आंबोशी होते. तर आता सध्या आंबेच आहेत ना घरी, त्याच्यामुळे आंबेच घालते मी. तर आपला इकडे छान रस्सा होतोय आणि आपण इकडे आता छान मॅरिनेट झालेलं आहे आपलं मसाला, छान असं भिजलेलं आहे. तर आता आपण ह्या मच्छीला लावून घेऊ. तर कटला मच्छी खूप छान लागते बरं का. अशा आपला मसाला लावून झालेले आहेत तुकड्या, सगळीकडे दोन्ही साईडला आपल्याला मसाले लावून घ्यायचे आहेत छान. तर आपण एक पाच मिनिटं ठेवून घेणार आहोत आणि लगेच फ्राय करून घेणार आहोत. चव छान येते ना. तर आपला आता कालवण रेडी होत आला आहे. आपण तेल घालूया तव्यावरती, पलटी करून घेणार आहोत. तर आपली रेसिपी छान अशी झालेली आहे, पाहू शकताय. इकडे आहे छान असं माशाचं कालवण आणि इकडे मच्छी फ्राय होतोय आणि आपली अर्धी मच्छी झालेली आहे. तर अशीच माझी रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर यूट्यूब चॅनलला <clears throat> subscribe करायला विसरू नका.
आणि फेसबुकवर सुद्धा तुम्हाला रेसिपी मिळेल, फॉलो करा. तर अशी नवीन नवीन नॉनव्हेज किंवा व्हेजिटेबल दोन्ही रेसिपी मी टाकते. तर तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर छान अशी कुडकुडीत तुम्हाला पाहिजे का? तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. तर मी दुसरं बाहेरचं काहीच लावलेलं नाही आहे. छान असे घरातले मसाले लावलेले आहेत आणि फक्त त्याच्यावरती आगळ घातलेला आहे. तर एक अगदी खूप छान टेस्टीपणा येतो ना मच्छीला, घरचंच मसाला लावून एकदम क्रंची, खूप छान. Bye bye.